नमस्कार, मी योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ हा जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षा, सैनिक स्कूल परीक्षा आणि स्कॉलरशिप परीक्षा या परीक्षेचे फॉर्म भरत असताना लागणाऱ्या आवश्यक कागदपत्रांसंदर्भात आहे. जे विद्यार्थी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षा, सैनिक स्कूल परीक्षा आणि स्कॉलरशिप परीक्षा देणार आहेत त्यांच्याकडं अगोदर आपल्याकडे कोणकोणती कागदपत्र हवी आहेत या संदर्भात हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. फॉर्म भरत असताना किंवा निवड झाल्यानंतर तुम्हाला कोणती कागदपत्र जमा करावी लागणार आहेत तेच या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी नवोदय स्कॉलरशिप आणि सैनिक स्कूल संदर्भात आवश्यक कागदपत्र या ठिकाणी मी सांगतोय. पहिलं प्रमाणपत्र जे आहे, कागदपत्र आहे ते आहे पाल्याचा जन्माचा ओरिजिनल दाखला, जो नवीन स्ट्रक्चरप्रमाणे प्रिंटेड असतो तो सर्वांच्याकडे ओरिजिनल पाहिजे, मूळ प्रत पाहिजे. त्याचबरोबर डोमासाईल सर्टिफिकेट, मुलाचं, मुलीचं आणि पालकांपैकी आई किंवा वडील या दोघांपैकी एकाचं ज्या जिल्ह्यात तुमचं निवासस्थान आहे त्या जिल्ह्याच्या तहसीलदारांच्याकडून सहीनं प्रमाणित असणारं डोमासाईल नॅशनल सर्टिफिकेट तुमच्याकडे हवं आहे, मुलाचं, मुलीचं किंवा पालकांचं. त्याचबरोबर जातीचा दाखला, जे विद्यार्थी एस सी, एस टी आणि ओबीसीमध्ये या प्रवर्गात मोडतात त्यांचे जातीचे दाखले पाहिजेत. त्यामध्ये एस सी आणि एस टीचा जातीचा दाखला स्टेटचा आणि ओबीसीमध्ये जे विद्यार्थी असतात, मग व्ही जे असेल, एन टी असेल, N T A, N T B, N T C, सगळे विद्यार्थी सेंट्रलच्या लिस्टमध्ये ओबीसीमध्ये ते मोडले जातात. त्यामुळे तुमचा फॉर्म नंबर नऊ जो असतो तो सेंट्रल ओबीसी दाखला तुमच्याकडे असणं अनिवार्य आहे, गरजेचं आहे. तो असल्याशिवाय तुम्हाला सैनिक स्कूलचा फॉर्म भरता येणार नाही किंवा स्कॉलरशिपची निवड झाल्यानंतर किंवा नवोदयची निवड झाल्यानंतर तुम्हाला मात्र तो कागदपत्र त्या ठिकाणी जमा करावं लागणार आहे. तर बघा, आधार कार्ड मुलाचं अपडेट असणं गरजेचं आहे. पाल्य असेल किंवा पालक असेल यांचे त्या असणाऱ्या रेसिडेन्शियल प्रूफ जो आहे, निवासस्थान प्रमाणपत्र आहे किंवा निवासाचा पत्ता आहे, योग्य पत्त्याचा पाल्य आणि पालकांचं नाव, लिंग, जन्मतारीख, पत्ता आणि पत्त्यामध्ये मुलाच्या केअर ऑफमध्ये किंवा डॉटर ऑफमध्ये किंवा सन ऑफमध्ये वडिलांचं पूर्ण नाव येणं गरजेचं आहे. नसेल तर ते ॲड करून घ्या आणि त्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक करून घ्या, त्यानंतर तुम्हाला फॉर्म भरता येईल. त्यानंतर बघा, पाचवं प्रमाणपत्र आहे पाल्याचा सध्याचा रंगीत फोटो. काही मुलांच्या अगोदर फोटो काढलेले असतात, ते अपलोड करतात, मुलगा ओळखत नाही, चेहरीपट्टी बदललेली असते, त्यामुळे शक्यतो नवीन फोटो तुम्ही काढून घ्या फॉर्म भरत असताना. सध्याचा दोन ते तीन महिन्याच्या आतला रंगीत फोटो हवा आहे. त्यानंतर पाल्याचे राष्ट्रीयकृत बँकेमध्ये असणारं तुमचं बँक खातं काढणं गरजेचं आहे. स्कॉलरशिपसाठी हे गरजेचं आहे. जेव्हा निकाल लागतो तो निकाल पाहायचा जर असेल तुम्हाला तुमच्या पाल्याची निवड झालेली आहे, गुणवत्ताधारक झालेला आहे, ग्रामीणमधून शहरीमधून किती रँक आहे त्याची, हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुमच्या मुलाचं बँक अकाउंट असणं गरजेचं आहे. ते त्या ठिकाणी कागदपत्र अपलोड केल्याशिवाय तुमच्या पाल्याचा निकाल ओपन होत नाही, दिसत नाही, हे लक्षात घ्या. आता नवोदय संदर्भात महत्त्वाची टीप आहे.
फॉर्म भरत असताना नवोदयला कोणतंच कागदपत्र लागत नाही, पण जर कधी नवोदयाचा फॉर्म भरत असताना पाल्याचे अपडेट केलेलं आधार कार्ड असणं गरजेचं आहे. जर आधार कार्ड अपडेट नसेल तर पालकांचं डोमासाईल प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. दोन्हीपैकी एक, मुलाचं आधार कार्ड अपडेट पाहिजे, नाव, पत्ता, लिंग, जन्मतारीख आणि पत्त्यामध्ये पालकांचं पूर्ण नाव असणं गरजेचं आहे. जे असेल तर तुम्हाला फॉर्म भरता येईल, mobile number O T P जातो, सगळी माहिती आधार कार्डची आपोआप फॉर्ममध्ये फिल होऊन येते. जर नसेल तर पालकांचं डोमासाईल प्रमाणपत्र हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, ते अपलोड करून तुम्ही फॉर्म भरू शकता. फॉर्म भरताना नवोदयचा एकतर पालकाचं डोमासाईल नंतर पाल्याचं अपडेट केलेलं आधार कार्ड, एवढे दोनच कागदपत्र आणि रंगीत फोटो, पाल्याची पालकांची सही आणि थंब वगैरे ज्या गोष्टी असतात त्या तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करावे लागतात. असे छोटेच कागदपत्र लागतात, पण या कागदपत्रांना सेंट्रल ओबीसीचं कागदपत्र ह्याला जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास दिवसाचा कालावधी लागतो. त्यामुळं तात्काळ तुम्ही काढण्याची ह्या ठिकाणी प्रोसेस करून घ्या, म्हणजे लवकरात लवकर मिळेल. आणि जन्माचा ओरिजिनल दाखला तुमच्या असणार ज्या ठिकाणी भागात तुमचा पाल्याचा जन्म झाला आहे त्या ठिकाणून तुम्हाला कितीही प्रतीमध्ये तुम्हाला दाखला मिळतो. त्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट पण काढून घ्या, त्यामुळं तुमच्या पाल्याचा फॉर्म जलद भरला जाईल. फॉर्म कसा भरायचा नवोदयचा, काय प्रोसेस आहे, तो व्हिडिओ मी थोड्या दिवसात घेऊन येईन. काय अडचण असल्यास मला वैयक्तिक कॉल करा. माझा नंबर आहे seven nine seven two six eight four seven two one. या नंबरवर संपर्क साधून तुमच्या मनात शंका काय असेल तर तुम्ही काय करू शकता, त्या शंकेचं निरसन करून घेऊ शकता. तोपर्यंत bye bye, good bye, take care, good bye. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Karmaveer, Jai Shivray.